पुस्तकाचं शीर्षक आहे Sthalyatra. लेखक दि.बा.मोकाशी. अभिवाचन Sandeep Khare. पर्व पहिले. नलूचं म्हणजे माझ्या बायकोच्या भाचीचं लग्न आता झालेलं आहे, पण त्याआधी लग्नाची स्थळं कुठे मिळतात हे सुद्धा मला ठाऊक नव्हतं. कोणी सांगितलं असतं की स्थळांचा आठवड्याचा बाजार भरतो तरी सुद्धा मला नवल वाटलं नसतं. मुलांची नावं कुठे आणि कशी मिळतात हे मला ठेचा खात खात हळूहळू समजलं. पण पहिली तीन चार नावं मिळाली आणि मी तिथे गेलो तेव्हा माझी काय त्रेधा. तिथे जायचं तरी कसं, आणि गेलोच तर म्हणायचं काय? म्हणजे आमची मुलगी लग्नाची आहे, तुमचाही मुलगा लग्नाचा आहे, उरकून टाकू. छे, किती विचित्र. हा काय सौदा आहे. मला आठवतंय, पहिल्या घरी बंद दरवाजाबाहेरच मला घाम फुटला होता. दुसऱ्या घराभोवती मी चार फेऱ्या घातल्या आणि परतलो होतो. तिसऱ्या ठिकाणी इतर बिऱ्हाडकरूंच्या नजरांना बुजून मी धूमच ठोकली होती. छे, नलूच्या लग्नाचं काम मी अंगावर घ्यायला नको होतं हेच खरं. बाहेर घडलेली प्रत्येक गोष्ट शहाण्यानं तरी घरी बायकोला सांगू नये. माझी सवयच मला नडली. मी कौतुकाने एके दिवशी माझ्या दुकानात आलेल्या एका वृद्ध गृहस्थांची हकीकत इंदूला सांगितली. भर उन्हात घाम पुशीत खोल श्वास घेत ते दुकानाशी आले होते. मी त्यांना वर यायला सांगितलं. तेव्हा वर येऊन आपल्या लेकीसाठी चार वर्ष चाललेल्या वरसंशोधनाचं वैताग रामायण त्यांनी ओकलं होतं. इंदूला हे सारं सांगून मी म्हटलं, मुलींच्या लग्नाचं कठीण झालेलं दिसतंय. बरं तर बरं, आपली मुलगी दोनच वर्षांची, तिच्या वेळेपर्यंत मुली आपली लग्न आपणच ठरवतील. मान उडवत इंदू म्हणाली, काही नाही, दरवेळेला तसं म्हणायचं. नलूच्या लहानपणी आम्ही तसंच म्हणत होतो, पण झालं काय, गेली दोन वर्षे आम्ही पाहून पाहून थकलो. कुठं दडलाय तिचा तो. मी म्हणलं, जमेल जमेल. जमतंय. अहो ते गाव लहान, दरवेळेला उठून शहर गाठायचं म्हणजे वेळेने पैसा हवा. भाऊला ते कसं जमायचं? आपल्या पुण्यासारखं नाही तिथे. मी म्हणते, बोल बोल. नलूला एक वर्ष पुण्याला जाणून पाहू. सकाळी तुम्ही सायकलवरून एक चक्कर मारली तरी दहा स्थळं होतील पाहून. मी काहीच बोललो नाही. खरंच धाडू का पत्र? पत्र गेलं आणि नलू आली.
नलू आली आणि इंदू सकाळ संध्याकाळ मला विचारू लागली, जाऊन आलात का कुठं? मी म्हणलं आता सुरू करतो पाहणं, पण लोक नलूला पाहायला येणार म्हणजे आपलं घर जरा नीटनेटकं नको का? इंदू फणकरली, म्हणजे? तसं नाही ग, या भिंतींचा रंग उडालाय, त्याला तू तरी काय करणार? झक्क पोपटी रंग भिंतीना हवा. तसंच नलूला दाखवायच्या वेळी बसायला एक चांगली खुर्ची हवी. जास्त बोलायची जरुरीच पडली नाही. इंदू एकदम उत्साहाने म्हणाली, कप बशांचा एक सेटही आणायला हवा. मी म्हणलं बघ हवा ना. इंदूचा उत्साह आता त्या खोलीत मावेना. कामाच्या वाटण्याही तिने करून टाकल्या. मी कप बशांचा सेट आणते, तुम्ही खुर्ची आणा. एक रंगीत चादर पण हवी, तर या निमित्ताने तरी घरात येईल. या निमित्तानं पुष्कळच गोष्टी घरात यायच्या होत्या, त्यालाही सुरुवात होती. त्यावेळी हे मला कळलं नाही एवढंच. मी म्हटलं, मी डिस्टेम्पर घेऊन येतो. इंदू कपाळावर हात मारत म्हणाली, म्हणजे रंग तुम्हीच लावणार का काय? तसं काही आमचं जोडपं भांडणार नव्हे, पण यावेळी रंगापासून वाद सुरू झाले. मी आणलेला रंग भडक ठरला आणि दिलेला रंग फराटे ठरले. खुर्ची आणली ती तकलादू ठरली. इंदूने आणलेल्या कपबशा मात्र अगदी हव्या तशा निघाल्या. रंगकाम पुरं झाल्यावर आम्ही खोलीतली वस्तूंची मांडणी करू लागलो. पाहायला आल्यावरती नलूने कुठे बसायचं हे ठरवून आम्ही मांडणीला सुरुवात केली. या खोलीशी पुढे वारंवार संबंध येणार असल्याने तिचं जरा वर्णन देतो. आमचं बिऱ्हाड एकूण दोन खोल्यात. ही पुढची खोली. उत्तरेकडच्या खिडकीखाली पलंग ठेवून त्यावर गाद्या पसरून वर एक पिवळी काळी चादर घालून बैठक केलेली.
Sample complete. Ready to continue?